सर, पाठीमागे.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आजच्या 134व्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टीच्या वतीने अभिवादन करण्यासाठी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी आज पुतळ्याला आले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असताना भारतीय जनता पार्टीच्या वतीने विविध कार्यक्रम या 10 दिवसात राबवले जाणार आहेत. या प्रामुख्याने ते राबवत असताना काल आमच्याकडनं दीपोत्सवाचा झाला, तसंच आजही काही ठिकाणी दीपोत्सव साजरा करण्यात येत आहे भारतीय जनता पार्टीच्या वतीने. तसेच 15 ते 25 या काळात विविध ठिकाणी विविध वस्त्यांमध्ये जाऊन संपर्क करणं, बाबासाहेबांच्या प्रतिमेला अभिवादन करणं असे अनेक कार्यक्रम भारतीय जनता पार्टीच्या वतीने या जयंतीच्या काळात सर्व ठिकाणी केलेत. आज काही ठिकाणी खाऊ वाटपही ठेवलेलं आहे. म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती ही अतिशय उत्सवात साजरी होते आणि मी सर्वांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो.